AWAZ कसमादेचा. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमधील माथाडी कामगारांना गेल्या वर्षभरापासून न्यायासाठी संघर्ष करावा लागत असताना आता कुठं बाजार समितीत नाशिक जिल्ह्याप्रमाणे काही तोडगा काढून माथाडी कामगारांचं हक्काचं काम सुरळीत होत असतानाच पुन्हा एकदा कामगारांच्या या सुरळीत कामाला सत्तेत असलेल्या संचालक मंडळांचं ग्रहण लागलं असून कामगारांवर संघर्ष करण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. नुकत्याच सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका पार पडल्या. सत्ताधारी संचालक मंडळाला पदभार सांभाळून 2 महिनेही उलटले नाहीत, तोच त्यांनी पहिल्याच मीटिंगमध्ये बाजार समिती तोट्यात असताना विरोधी पक्षाला न जुमानता तसेच गरज नसताना माथाडी कामगारांच्या भरतीचा घाट धरला आहे. अगोदरच या ठिकाणी कार्यरत असलेल्या कामगारांचं काम कमी आहे आणि त्यामुळं महागाई निर्देशकानुसार त्यांना पोट भरणं सुद्धा अतिशय कठीण झालंय आणि त्यातच अजून कामगार वाढवले तर ते हातचं काम पण ह्या कामगारांना मिळणार नाही आणि वेतन सुद्धा अगदी तुटपुंजे पडेल. त्यात त्यांचं घर, मुलांचं शिक्षण हे सुद्धा पूर्ण होणार नाही याची कल्पना असून देखील भरती करण्याचा प्रस्ताव सत्ताधारी संचालक मंडळानं विरोधी पक्ष तसेच कुणालाही न जुमानता पाठवला असल्याचा आरोप कामगारांनी केला आहे. खरी वस्तुस्थिती बघता बाजार समितीचं उत्पन्न आणि आवक बारमाही सारखी नसते. त्यात सध्या कार्यरत 117 संख्या असलेल्या हमाल व मापारींच्या हाताला काम मिळत नाही याची कल्पना विरोधी पक्ष तसेच कामगार संचालक यांना असल्यामुळे त्यांनी या प्रस्तावाला विरोध नोंदवला असताना देखील सत्ताधारी संचालक मंडळानं सदर प्रस्तावात 12व्या स्थानी हमाल व मापारी भरतीचा मुद्दा घेऊन 141 आणखी कामगार भरण्याचा अन्यायकारक निर्णय घेतला आहे. एवढंच नाही तर सदर कामगार भरती अव्वाच्या सव्वा रकमेची मागणी करून घेतली जाणार असल्याचा आरोप कामगारांनी केला आहे, जेणेकरून निवडणूक काळात केलेल्या वैयक्तिक खर्च वसूल करण्याचा त्यांचा मानस आहे. याबद्दलची कल्पना बाजार समिती प्रशासनाला देखील आहे. मग यात सचिव आणि सत्ताधारी संचालक मंडळ यांचं काही संगनमत तर नाही ना, असे अनेक प्रश्न कामगारांना उपस्थित केले आहेत. सदर प्रस्तावाची प्रत कामगार संचालक यांनी बाजार समितीकडे मागितली असता त्यांना उडवाउडवीची उत्तरं देऊन टाळाटाळ करण्यात आली. तसेच कामगारांचं मानसिक आणि आर्थिक छळ करण्याचं काम सत्तेत असलेल्या संचालक मंडळ करत असल्याचा आरोप काही कामगारांनी केला. हा सर्व अट्टाहास कशासाठी चाललाय याबाबतची आणि अजून अनेक गोष्टींची सखोल चौकशी होऊन सदर प्रस्ताव रद्द करण्यात यावा आणि कामगारांना मोठा न्याय देण्यात यावा अशी मागणी कामगारांनी केली आहे.
आमच्या पोटगीवर कुऱ्हाड पडलेली असताना यांनी जो अन्यायकारक निर्णय घेतलेला आहे, या निषेधार्थ आम्ही सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत.
मी पत्रकारांच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की जर बाजार समिती प्रशासनाने हा घाट धरला आणि या निर्णयावर ठाम राहिले तर आम्ही आमच्या मुलाबाळांसहित, आमच्या कुटुंबियासहित बाजार समितीच्या गेटवरती उपोषणाला बसू. वेळ पडलीच तर आमच्यातील हमाल मापारी माथाडी कामगार आत्मदहन सुद्धा केल्याशिवाय राहणार नाही. बाजार समिती प्रशासनाला, संचालक मंडळाला आमच्या रोषाला सामोरं जावं लागेल. या एवढंच नाही तर या संपूर्ण संचालक मंडळाला मार्गदर्शन करणारे माजी सभापती जे आहेत ते सुद्धा या गोष्टीला कारणीभूत असतील, याची सुद्धा बाजार समिती प्रशासनाने आणि नवनिर्वाचित संचालक मंडळाने नोंद घ्यावी. आणि या माध्यमातून, या मीडियाच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करेन की जर नवनिर्वाचित संचालक मंडळाकडून आपल्याला कुठल्या पद्धतीचं प्रलोभन देण्यात आलं असेल की भरतीसाठी आम्ही तुम्हाला इतकी काही हे काही अमाऊंट असेल किंवा काय असेल, रकमा असतील, तर या प्रलोभनांना बळी पडू नका आणि बाजार समिती प्रशासनातील जे नवनिर्वाचित संचालक आहेत त्यांना कुठल्याही पद्धतीची रक्कम देऊ नका. कारण बाजार समिती प्रशासनाला किंवा संचालक मंडळाला माथाडी भरती करण्याचा अधिकार नाही, हे कायद्यानुसार स्पष्ट आहे. त्यामुळे सर्वांना विनंती असेल की आपण या प्रलोभनाला बळी पडू नका. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की जर या भरती करण्याचा घाट संचालक मंडळाने पकडला तर बाजार समिती प्रशासनाला आणि संचालक मंडळाला, तसेच जर सचिवांचं जर त्यांच्याशी काही संगण होत असेल तर सचिवांना सुद्धा आमच्या प्रखर रोषाला सामोरे जावे लागेल. एवढंच मी या मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सांगतो. धन्यवाद.